पहिल्या डोंगराची पहिली सुरुवात. आई माऊल्या तुझ्या नावाने, एकविरा माते की आई माऊलीचा अये.
AY Remix.
शुभ सकाळ मित्रांनो, जय एकविरा. आज आहे तो म्हणजे आपल्या चौल आग्राव मानाच्या पहिल्या पालखीचा तिसरा दिवस. आणि मित्रांनो, आता आहोत ते म्हणजे आपण जांभूलपाड्यामध्ये. आणि हा बघा, इकडे आपण रात्री स्टेला होतो. विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आदिवासी वाडीवर आणि पूर्ण इकडे डोंगराळ भाग आहे. रात्री मस्तपैकी झोप झाली आपली. 6-6:30 वाजता उठलो, सर्वांचं चहा पाणी नाश्ता झालं. आंघोळ नाही केली कोणीच, आंघोळ आपल्याला पुढे भेटणार आहे. आणि आजचा आपला प्रवास असणार आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त असा प्रवास असणार आहे. म्हणजे 2 दिवस आपण गावागावातून चालत येतो, आज आपल्याला 7 डोंगर पार करून जायचे आहेत. आणि मित्रांनो, ज्या वाटेवरून आई एकविरा स्वतः चालत गेली ना, त्याच वाटेवरून आपल्याला हा खडतर प्रवास करायचा आहे. तर चला, हा प्रवास कसा असणार आहे ना, तो मी तुम्हाला आता दाखवतो. आणि त्या प्रवासामध्ये ना आपल्याला आई एकविराचं जुनं स्थान पण बघायला भेटणार आहे, जिथे आई एकविरा विराजमान होणार होती, पण तिला ती जागा आवडली नाही. त्याच्यानंतर ती 7 डोंगर पार करून कार्ल्या डोंगरात पोचली. आणि तिकडे भीमाने मारलेले धुमके पण तुम्हाला दाखवतो, म्हणजे भीमाने मारलेले मोठे मोठे बुक्के आहेत तिथे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर चला, व्हिडिओची सुरुवात करूया आई एकविराचं नाव घेऊन. बोला जय एकविरा. सगळ्यांची तयारी चालली ते म्हणजे डोंगर चढायची. आणि आत्ताच देवीच्या पालखीची आरती झाली आणि जो तो आता पाण्याच्या बाटल्या कॅरी करतोय, कारण की आपल्याला 7 डोंगर चढायचे आहेत. आपल्यासोबत गाडी वगैरे काही नसणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने प्रत्येकाच्या बिस्लरीच्या ज्या बाटल्या आहेत त्या सोबत कॅरी करून चढायचं आहे आपल्याला डोंगर. म्हणजे एवढं वजन घेऊन आपल्याला 7 डोंगर पार करायचे आहेत. आणि जो कोणी बाटली घेणार नाही तो तसाच राहणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने प्रत्येकाची बाटली घ्या. हे देखा, इथं प्रत्येकानं पाणी वाटप करण्याचं काम चालू आहे. जांभूलपाड्याच्या आदिवासी वाडीतून आता आपण 7 डोंगराजवळ जो जाण्याचा रस्ता आहे ना, तिथे चाललोय आता. आणि तिकडे पुढे गेल्यानंतर आपण थांबणार आहोत. सगळी आपली पदयात्रा आले ना की त्याच्यानंतर पुढे चालायची सुरुवात करणार आहोत. उदो उदो हॅलो हॅलो.
तर मित्रांनो, डोंगराचा प्रवास झालाय चालू आणि पहिलाच डोंगर चढायची सुरुवात झाली आहे. का अशी पायवाट दिसते, या पायवाटेवर आपल्याला चालत जायचं आहे, ते पण पालखी घेऊन. पालखी दिसते आई माऊलीची. आता आई माऊलीचं नाव घेत घेत सात डोंगर पार करायचे तिने आपल्याला. आणि आजूबाजूचा एरिया देखा, सगळा झाडा झुडपानी काट्या कुटानी भरलेला आहे. आता सहा डोंगर चढल्यानंतर जो सातवा डोंगर आहे ना, तो देखा आता तुम्ही हल्लो हल्लो. पहिल्या डोंगराची पहिली सुरुवात मित्रांनो, आणि आईमाऊलीची पालखी घेऊन पोरा देखा कशा रस्त्यावरशी चालतान. उदो उदो, कसा वाटतं पहिल्या डोंगरार?
एकदम मस्त.
हा, पुरा चला आता जराशे. हे देखा कशा पद्धतशीर एकदम लाईनीमध्ये चालले न सगळे आपले पदयात्री. आई माऊले नेगो सगळ्यांना सुखरूप ने.
आई माऊलीचं.
उदो उदो. हातीन हातीन पाटी दोघ जण हातीन अजून. आणि प्रत्येकाने प्रत्येकाचे चार चार पाच पाच बाटली सोबत घेतले, आपण पण बॅगेतला घेतले, कारण की आता यांगे आपल्याला पिकअप नाही पाणी द्यायला, स्कूटी नाही, काय नाही. या बाजूला पहिल्या बावट्याजवळ आपले मित्र दिसतात. आकाश, आकाश, एक तुला प्रश्न विचारताय. हा जो आई एकविरेचा रोड आहे सात डोंगरातून, म्हणजे हा तुम्हाला रोड समजला कसा काय की इकडनं रस्ता आहे?
पहिल्या पहिल्या टायमाला जेव्हा आलो तेव्हा मी नव्हतो, तेव्हा ह्याच गावातला होता. त्यांनीच आपल्याला गाईड केलेला आहे आणि त्यानंतर आपण स्वतः करतो.
म्हणजे याच आदिवासी वाडीतील एका माणसाने हा तुम्हाला रस्ता दाखवला, त्याच्यानंतर तुम्ही दरवर्षी यायला लागले तिकडनं.
लोकांनी हा दाखवला. नंतर त्यानंतर दरवर्षी येतो.
Okay okay. आणि या सात डोंगर पार करून आपण जातो, याचं महत्व सांग थोडक्यात, महत्व काय आहे?
म्हणजे आपले एक आई त्या माहेरकडून आपली आली आग्रावरून, शोल आग्रावरून, ह्याच रस्त्यातून गेलेली आहे आणि त्याच वाटेने आपण जायचं आहे.
म्हणजे आई माऊली ज्या रस्त्यावरून साक्षात गेली तेच सात डोंगर पार करून आपण जातो.
आणि आपण पहिली गोष्ट म्हणजे आपण माहेरकर जशी आपली माहेरकडून गेलेली आहे तशीच त्याच वाटेने आपण जात आहोत परत लोणावळा घाटाला.
ओके ओके, धन्यवाद आकाश.
आई माऊलीचा
उदो उदो. पहिल्या डोंगराची पहिली सुरुवात आई माऊल्या तुझ्या नावाने. एकविरा माते की आई माऊलीचा.
वरती काटा बिटा असेल ना, आवाज द्या, डायरेक्ट हातावर घेतो.
हा, सावकाश सावकाश.
DJ Daddy.
मित्रांनो, बॅकग्राऊंडचा आवाज फक्त ऐका कसा येतोय पाखरांचा, एकदम किर. तर मित्रांनो, चालता दुसऱ्या डोंगरावर. आता प्रत्येकाला विचारू कसा वाटते चालताना. कसं वाटतंय डोंगरावर चालताना?
भारी.
कसं वाटतंय?
मजा येते, मस्त चालायला.
फर्स्ट टाइम आहे ना तुझा?
फर्स्ट टाइम आहे. दम निघते पण मग चालला म्हणजे ते आईचा भेटीचा बोलाव ना आईला तर जावायलाच पाहिजे.
पण
बोला एकविरा माते की जय.
जय. आणि पुढचा रस्ता बघा मित्रांनो, सगळे आजूबाजूला सुकलेली झाडं आहेत आणि खाली नुसतं पालापाचोला. एकदम जबरदस्त. ऊन पडायच्या आधी आपल्याला डोंगर पार करायचे, तरी 11 वाजते नक्की. या बाजूला तुम्हाला एक पायाची वाट दिसते ते का, खाली खोल आहे जरा, दरी आहे, छोटी दरी आहे. ह्याच्या पुढे तुम्हाला मोठी दरी बघायला भेटेल. आणि फक्त एक माणूस चाललेली एवढीच वाट आहे बाजूला. बघा, सगळा सुका टाक, चारो तरफ कोहरा ही कोहरा.
वर पण वर डोंगरान तिसरं जागी आहे तो.
दोन डोंगर संपले मित्रांनो आणि आता तिसरा डोंगर चढायची सुरुवात करतोय.
जाम कठीण आहे बघा, चढाचा कठीण आहे बघा दरी.
हा बघा, दुसऱ्या डोंगराचा एंड इथेच झालाय छोट्याशा दरीतून. आणि आता तिसरा डोंगर चढायची सुरुवात केली आपण. आणि नजारा देखा का आहे, एक नंबर. आई माऊलीचा.
उदो उदो.
तिसऱ्या डोंगराची सुरुवात झाली आपली, येते का. आणि तिसऱ्या डोंगराचा चढाव देखा कसला आहे. अरे कसा वाटते? मस्त वाटत नी? चला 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 चला. आयलो. पाण्याचे बाटले ज्याने त्यांनी सोबत घेतले नाही ते का. आयलो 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 आयलो, मी चाललो. तिसऱ्या डोंगराची खोल दरी देखा मित्रांनो. दुसऱ्या डोंगराची तुम्ही बारकी दरी देखली हो, आता तिसऱ्या डोंगराची खोल दरी दाखवत आहे तुम्हाला. हे देखा, या बाजूला पण एक पायाची वाट आहे आणि खाली दरी देखा किती खोल आहे. सगळ्यात मोठी दरी बोलू शकता तुम्ही. देखा खाली खोल देखा किती आहे. इकडनं जर पडलो तर हातपाय घाल्यात. तीन डोंगर झाले पार, आता चौथ्या डोंगराची झाली सुरुवात. हे देखा, चौथा डोंगर चढायची सुरुवात केली आता आणि दोन पाण्याचे बाटले खपले आपले. ए आणि चौथ्या डोंगराची सुरुवात पूर्ण कातलाने झाली. इथे का मित्रांनो, कातलाचा रस्ता पूर्ण मोठ्या मोठ्या दगडांचा आणि त्याच्यावरनच आपल्याला असा चालत जायचा आहे. काय भाऊ, दमले हो का मजा येते?
हा, मजा येते.
कसं वाटते?
आई माऊलीचे आशीर्वाद आहे, आई माऊलीच्या कृपेने व्यवस्थित चाललंय.
प्रवास खडतर आहे, पण जो प्रवास करण्याची मजा आहे ती वेगळीच आहे ना?
हो हो हो, वेगळीच आहे.
एकदम एक वेगळीच एनर्जी आहे.
आयुष्यात असा विचार पण नव्हता केला होता की आई माऊलीच्या पालखीला मी असा कुठच्या प्रकारे येईन म्हणून.
पण आईने हाणला.
हो हो, हाणला. इच्छा होती बरेच वर्षाची. दादा, तुझीच व्हिडिओ बघून मी आलोय.
Thank you, धन्यवाद.
तेव्हापासूनच इच्छा झालेली की बाबा मी येईन म्हणून.
बोला आई माऊलीचा.
उदो उदो.
सलग किती वर्ष येतेस या पालखीसोबत?
यंदा माझं 11 वर्ष.
आणि खुद्द आग्रावचाच आहेस तू आणि हा चौथा डोंगरामधला प्रवास आहे आपला.
चौथा.
आणि या जागेबद्दल काय सांगशील, म्हणजे या जागेचं महत्व सांग आपल्याला थोडक्यात.
आपले जे पूर्वज आहेत ते पहिल्यापासून जे पालखी आणत होते एकविरापर्यंत नेत होते आपल्या गावातून. जसं आपण पहिल्या तिसऱ्या दिवशी ती कुंडल नदीमध्ये जी यात्रा झाली शर्यती, त्या दिवशी ती पालखी नाचते आणि तशी ती चालत चालत इथं आपल्या काला डोंगरावर आणतात. जशी आपली देवी पहिल्यापासून पूर्वज जे सांगतात, आपले पहिले पूर्वज आहेत ते सांगतात, ते आज त्यातून आपली देवी गेलेली आहे.
या 7 डोंगर पार करून आपले आई माऊली गेलेले आहे.
ते पहिलाच तिथे स्थान करणार होते, पण काही जणांना नाही पसंत पडलं.
म्हणजे जसं कार्ल्याला आई माऊलीचा देऊल आहे, तो देऊल इथे होणार होता म्हणजे, पण आई माऊलीला ही जागा आवडली ना असं म्हणतात. आणि अजून भीमाने मारलेले धुमके, त्याच्याबद्दल काय सांगशील?
ते मी ऐकून आहे असं की त्यांनी म्हणजे पहिले इथे म्हणजे बुक्के मारून, आपण जसं बोलतो टेक्चर बनवताना जमीन बघतो, कुठलं पण इमारत टेक्चर बनवताना जमीन बघतो, तसं त्यांनी ते चेक केलेलं होतं.
हा हा ओके, ते पण मी तुम्हाला दाखवतो. आणि धन्यवाद आकाश, एवढी चांगली माहिती दिलीस. आणि हे बघा मित्रांनो, हे आहेत ते म्हणजे भीमाने मारलेले बुक्के आणि याची साईज देखा किती आहे. आपल्या हाताचे 10-12 पंजा राहतील याच्यात, एवढी साईज आहे. आणि आता तुम्हाला मंदिराचं चालू झालेलं बांधकाम दाखवतो, पण ते मंदिर तिथे स्टॉप झालं. आणि या बाजूला असे तुम्हाला मोठे मोठे खड्ड्यासारखे अवशेष दिसतात, हे बघा. आणि या बाजूला मित्रांनो हे बघा, दगडामध्ये कोरलेली तुम्हाला लेणी दिसते, ही बघा. आणि याच इथे याच जागेवर आईमाऊलीचं मंदिर होणार होता, पण आईमाऊलीला हा डोंगर आवडला नाही असं आम्ही पूर्वजांकडून ऐकून आहोत. बोला आईमाऊलीचा, एकविरा माते की जय.
मित्रांनो, चौथ्या डोंगरात आपण बसलोय आणि जरा आराम करतो, कारण की बाकीचे डोंगर पण आपल्याला चऱ्याचे येतील. ते सगळे आपली मित्रमंडळी बसली. बोला एकविरा माते की! आय माऊलीचा, माझ्या माय माऊलीचा. आये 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 आये. आणि या बाजूला पालखींचे सगळी मोठी माणसं बसलेली दिसतात. मग कसं झालो प्रवास सांगा जरा दोन शब्दात. अजून बाकीचे डोंगरातील चरशिवने हे देखा. बोला एकविरा माते की. कितवा वर्ष आहे तुमच्या पालखीमध्ये? पहिलाच. कोणचा कोणचा पहिला? सगळ्यांचा पहिलाच आहे. चला, सातव्या डोंगरात आता समजेल तुम्हाला. चला बरोबर. गाव जमा झाला.
मिरवत पालखीने चालली गो एकवीरा माऊली गो, मिरवत पालखीने चालली गो एकवीरा माऊली गो, एकवीरा माऊली गो, मिरवत पालखीने चालली गो एकवीरा माऊली गो.
ओ माझे एकविराईचे कारले डोंगराला. आणि या बाजूला चौथा डोंगर पार करून शेवटचा बावटा आलेला आहे शेवटला. यो देखा. आणि किती वजन उचलेलं आहे देखा. किती बाटली आहेत? एक डझन.
एक डझन जास्ती, दोन डझन.
एकविरा माते की. आणि आपल्या शेवटच्या बावट्याचे मानकरी अतुल दादा जाम दमलेन वाटते. जय. आयलो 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 आयलो. तर चला मित्रांनो, पालखी घेऊन आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. सगळे आपले पदयात्री रेडी आहेत पुढचे डोंगर चढायला. उदो, उदो. आयलो आयलो. संपूर्ण झाडातून रस्ता सुरुवात झाली मित्रांनो, झाडी झुडपेतून जायची चौथ्या डोंगरातून. इथे का काटनवाली झाडा पण अशी मंदा मंदा भेटतात आपल्याला. करवंदाची झाड आहेत आजूबाजूला. इथे का ए सावकाश रे. आणि रस्तो देखा मित्रांनो कसलं एकदम डेंजर. ए काटो लागलो ते आंगऱ्याला त्याच्या.
बोलताय का तो पुरा गेला तर मला पर्यायच नाही माझं.
चार डोंगर पार करून पाचव्या डोंगरावर चढायची सुरुवात केली आता आपण.
डोंगरामागे डोंगर पार करून चाललोय मित्रांनो. अजून बराच टाइम आहे आपल्याला लोणावळ्यामध्ये पोहोचण्यासाठी. आणि चालता चालताना तोंडातून धापा निघतात. सहाव्या डोंगराची सुरुवात झाली मित्रांनो. आणि सुरुवातीलाच देखा कर्दीची काटेरी झाडं दोन्ही बाजूला दिसताना देखा. आणि देखा कर्दा पण आयली बारीक बारीक. यंदा पिकलेली नाही भेटत जास्ती, गेल्या वर्षी भेटलेली. पूर्ण सावली, एक नंबर. आणि झाडांच्या मधून चालताना ना जरासा थंडावा भेटते. सहाव्या डोंगराची सुरुवात आणि सहाव्या डोंगराचा दगडांचा प्रवास आहे. देखा कशी डगरातील आणि या डगरांशी चालत जायला लागते. आणि पाय मुरगळला नाही पाहिजे या गोष्टीची काळजी घ्या फक्त. अरे दमले हो का नाही?
नाही.
नाही नाही, अजून शेवटचा डोंगर आहे, तो सगळ्यांना थकवते. कोण किती पण नाही बोलला नाही तर त्या शेवटच्या डोंगराला सगळे थकतात सगळे. आता तरी कोणची तोंडा देखून वाटे नाही काय कोण दमलाय, पण शेवटच्या डोंगराला नक्की थकतात सगळे. तोंडांशी फाफू निघतो नुसता. संपूर्ण प्रवास तुम्हाला दाखवताना येणार, कारण की तेवढी मोबाईलची बॅटरी पण रिली पाहिजे, माझी पण बॅटरी रिली पाहिजे नाही. अरे जेवढं जमेल नाही तेवढं दाखवण्याचा प्रयत्न नक्की करीन. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ पुढे नक्की शेअर करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन होतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, समोर जो डोंगर दिसतोय ना तो नागफणी डोंगर आहे. याला नागफणी डोंगर का बोलतात, कारण की त्या डोंगराचा जो वरचा भाग आहे ना त्याचा आकार जर तुम्ही त्या साईडने बघितलात ना तर तो असा नागासारखा आहे, नागाच्या फण्यासारखा. त्याच्यामुळे त्या डोंगराला नागफणी डोंगर असे म्हटले जाते. आता आपल्याला तोच डोंगर क्रॉस करून पुढे जायचं आहे. खालून जे मोठे मोठे डोंगर दिसत होते ना त्याच डोंगराच्या आता पायथ्याशी आपण आलोय. हे बघा मित्रांनो, किती मोठे मोठे डोंगरांची दरी दिसते आजूबाजूला. चारी बाजूला फक्त डोंगरच डोंगर. आणि त्या डोंगरातून येते ती म्हणजे आपली पालखी. आणि सरळच्या सरळ एकदम चढाव चढून अर्धी पोरा झारा जाऊन बसली नाही देखा. जया सावली दिसेल नाही तया 10 मिनिटासाठी बसतान, कारण की यो चढाव एकदम डेंजर आहे देखा. सगळी पोरं चढतान. चला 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 चला, गाडी नंबर 402. सगळ्यांचे असे पेंगाटलेले व्हिडिओ घ्यायला पाहिजे डोपे धरताना.
ही व्हिडिओ घ्यायला पाहिजे हो.
दांडको घेऊन चालत राहिलो ते का मामा. मामा ओके ने? ओके. <laughs> ओके बोलतान पण ओके नाही होतीन. आणि यांगे सगळे बसून चालणाऱ्यांची मजा घेतात फक्त. यांची पण तीच अवस्था आहे, पण दाखीत नाही. मामा ओके? नाही ओके. <laughs> ओके कोण नाही आहे. विचारल्यावर बोलता ओके, पण वाटे नाही दिकून कोण ओके आहे ते म्हणून. सात डोंगर पार करून झाल्यानंतर सौरभ, कंच्या गावाला थोपलेलो आपण? कुरवंडे गावाला थोपलेलो. त्या जेवण केला आणि फक्त 1 तासच झोपलो आणि लगेच 3:30 वाजता आपण चालायची सुरुवात केली. आता डायरेक्ट आपण नॉनस्टॉप जाणार आहोत ते म्हणजे 7 वाजेपर्यंत चालून आई माऊलीच्या पायथ्यापर्यंत, डायरेक्ट आपल्या हॉल जवळ. ते चला, आता सात डोंगर चढून झाले आणि त्याच्यामुळे आता रस्त्यावरची चाल काय वाटतेच नाही, बरोबर नाही? कारण की डोंगरावरचे चढाव आवरे होते नाही, त्याच्यासमोर आता यो रस्तो नॉर्मल वाटते, आरामात जाऊ आता. पण आपल्याला नॉनस्टॉप 7 वाजेपर्यंत तरी चालायला लागेल. जर फास्ट चाललो ते 6:30पर्यंत आणि जर स्लो चाललो ते 7:30च्या 8 पण होतील. चला, आता डायरेक्ट जाऊ, डोंगर दिसायला लागेल नाही. नाही, त्याच्या आधी आपल्याला काहीतरी देवलात जायचं आहे नाही, माहेर घर आईच्या जायचं आहे.
ये मना पदरान गो, ये मना पदरान, पालखीला नाचीन गुलाल उडवले, चैताच्या महिन्यान ग.
चैताच्या महिन्यान गो आई तुझा गुलाले डोंगरान गो. तर मित्रांनो, आता पोचलो ते म्हणजे आपण टोल नाक्याजवळ. कंचो टोल नाका यो?
लोणावळा टोल नाका.
लोणावळ्याचा टोल नाका यो देखा.
वरसोली गाव.
आणि आपण कुठनं आलोय ना ते पण आता तुम्हाला दाखवतो. हा बघा, ज्या डोंगरातून आपण चालत आलो ना, सात डोंगरातून, तो शेवटचा जो डोंगर होता ना नागफणी, तो डोंगर दिसतोय समोर. हा बघा, आवराच झूम आहे. हा नागफणी डोंगर आपण क्रॉस करून आलोय. चला, आता आईच्या माहेर गावी जाऊ आपण.
यांना पण घे, पप्पाला पण घे.
आणि या बाजूला देखा, थोड्या थोड्या अंतरावर काका आपल्यासाठी पाण्याची व्यवस्था करतात. काय नाव काय तुमचा? आग्रावचे तुम्ही? हे देखा कसे ग्लास लावून ठेवले, म्हणजे जे आपली पोरं चालत येतात नाही त्यांच्यासाठी. ए आणि हे काही चालले नाही रे, देखा रे, बसले नाही, तोंडाला पिता नाही आता. मामा झाला.
तुला फोटो सवय लागली वाटते.
ये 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 ये. डुप्लिकेटच वाटतात. ये मंदिरातून निघालोय आता आणि आई माऊलीचा डोंगर समोरच आहे, यो देखा. आणि आता तिथपर्यंत जायला आपल्याला अर्धा पाऊण तास तरी लागेल. चला आता डायरेक्ट आपण हॉलजवळ गेल्यानंतर भेटू. मित्रांनो, फायनली 3 दिवसाचा खडतर प्रवास करून आपण पोचलो इथे म्हणजे आई माऊलीच्या पायथा मंदिराजवळ. बोला आई माऊलीचा. दादा, कसा वाटते 3 दिवसाचा प्रवास झालो आणि पोचलो?
आई माऊलीच्या कृपेने एकदम छान मस्त पैकी गेला.
चला, आतमध्ये सगळा धवचोल चालू आहे.
नाही कुठल्या मुलाला काय नाही.
चला आता रूमवर जाऊ आपण, डायरेक्ट बाहेरूनच दर्शन घेऊ. आता हॉलवर पोचलोय आपण आणि हॉलवर पोचल्यानंतर 2 तास लागले जेवण व्हायला. आता 10 वाजलेत आणि जेवण झालंय. तर सगळी पोरा लाईनीत उभी राहिली जेवण जेवायला. आपण पण जेवण घेतलंय आणि जेवायला देखा काय आहे, पुरे, दाल भात, चटणी आणि पापड. तर चला या जेवायला.